बुधवारी होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी akola जिल्हा प्रशासन सज्ज झालं आहे. पोलिंग पार्ट्या देखील आपापल्या मतदान केंद्रांवर रवाना झाल्या आहेत.
akola जिल्ह्यातील पाचही मतदारसंघातील एक हजार सातशे एकेचाळीस मतदान केंद्रावर नियुक्त कर्मचाऱ्यांना मतदान साहित्य वाटप करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील एकूण सोळा लाख सदतीस हजार आठशे चौऱ्याण्णव मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी एक हजार सातशे एकेचाळीस मतदान केंद्रांची उभारणी करण्यात आली आहे. यामध्ये एकोणतीस संकल्पना आधारित आदर्श मतदान केंद्र सुद्धा आहे. आतापर्यंत दहा हजार दोनशे दोन टपाली पत्रिका वितरित करण्यात आल्या आहेत. त्यापैकी सहा हजार अकरा टपाली मतपत्रिका प्राप्त झाल्यात, तर गृह मतदान त्र्याण्णव पूर्णांक एकोणनव्वद टक्के झालं असून या निवडणुकीकरिता नऊ हजार एकशे चोवीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्तीही करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे तीन हजार सातशे एकोणपन्नास पोलिसांचा फौजफाटा सुद्धा तैनात करण्यात आलाय. आतापर्यंत पंच्याण्णव पूर्णांक एकतीस टक्के मतदारांच्या नावांची चिठ्ठी वाटपही करण्यात आलं आहे.